हे बघा गाईस, माझी आज बहीण इतक्या दिवसांनी काहीतरी कुरकुरीत मस्त आणि चविष्ट काहीतरी बनवते. सो तुम्हाला ते बघायला मिळेल की ही काय काय बनवते. सांग रेसिपी आणि त्यांची सांग काय असेल ते. ते तर मीही मी हे सगळं तळलं आहे, पण तिच्या हाताने हे सगळं तिने पीठ बनवलं आहे. तिने कसं बनवलं तिचं सगळं?
मैदा घालायचा, टोमॅटो नुसता असतो तो त्याला वाटायचं.
दोन टोमॅटो कच्चे घालायचे, ते मिक्सरला वाटायचे, बरोबर?
हम्म, त्यानंतर त्याच्यामध्ये रवा, तिखट मीठ तिखट मीठ तिखट मीठ टाकायचं, जिरं पावडर, काळी मिरी पावडर टाकायची. त्यानंतर हे मी नवीन पद्धत काढली कारण की आमचे होत नव्हते.
हे पातळ होत नव्हतं, म्हणजे पातळ होत आहे पण ते जरासं फाटतंय, म्हणून ते अगोदर पातळ करत नव्हती. पण जेव्हा ती थोडंसं जाड करत होती तेव्हा तिचे सगळे ते शिजत नव्हते बरोबर.
हे बघा.
आता हे ती तवा त्याच्यात टाकते.
आणि हे असेच आता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे तळण आपल्याला ह्यामध्ये टाकायचे आहेत. आपल्या ते हे आता
ब्लॉग ब्लॉग आता हा आपला झालेला आहे.
नाही झालं, गॅस मोठा केलास.
झालं आहे. ते इकडे दे वरती.
अभी देखो बर्थडे पार्टी दीपावली दसरा. ये
हां, हे मस्तपैकी कुरकुरीत झालं, त्याची रिॲक्शन तुम्ही बघू शकता.
आवाज पण ऐकू शकता.
हे थोडेसे झालेत करपले, सो सॉरी. हां
हम्म मग कुरकुरीत झाला.
हां हां
छान अर्धा.
एक नंबर झाले. ह्याचं पूर्ण ते नितळेपर्यंत आपल्याला ते असं नितळ ठेवायचं आहे.
हे बघू शकता तुम्ही. गॅस फक्त एवढाच फ्लेम ठेवायचा आहे आणि ते हे तळले जात आहे.
आधीच आमचे किती नरम झाले, वाजवत पण नाही, पुरीसारखे झालेत. पण जेव्हा आम्हाला कळालं की पातळ करायच्यात आणि
ते पातळ केल्यावरती ते कडक होतात.
कडक होता, कुरकुरीत होता.
आता मी ह्या एका साईडला भात ठेवला आहे. ह्याचं कारण तुम्हाला एक सांगायचं राहिलंच, जे मी डोशाचं पीठ बनवण्यासाठी तांदूळ आणि त्यात उडदाची डाळ, त्याच्याऐवजी मी चण्याची डाळ घातली आहे. आणि उडदाची जर डाळ डाळ आपल्याला नसली तरीसुद्धा आपण देखील चण्याची डाळ घालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे.
चण्याची डाळ पण नसली तर
चण्याची डाळ पण नसली तर मग कुठली इतर डाळ असेल तर मग तुरीची डाळ वगैरे असं चालू शकते.
मग तो डोसा असतो.
बोलणं बोलणं पण बरोबर आहे, पण ठीक आहे, जाऊ दे. तर हा भात आहे, हा भात शिजल्यावरती मी हा तळणार आहे आणि अर्धा तळणार आहे आणि अर्धा जो शिजलेला आहे तो मी
डोशाच्या पिठासाठी
डोशाच्या पिठासाठी मी ते टाकणार आहे. म्हणजे डोशाचं जे पीठ आहे ते एकदम मऊसूद होतं. का बोलली?
त्या ना.
तळू.
और ये आपको बर्थडे पार्टी, दीपावली, दसरा. टूटेगा नहीं दीदी का मारे टूटेगा नहीं.
आता वाजले सात नऊ. गाईज, मला अजून हे समजलं नाही की काही लोक त्या भातात म्हणजे भात शिजत असले त्याच्यामध्ये थोडंसं नावापुरतं मीठ टाकतात, पण ते का टाकतात हे मला अजून पण त्याचं कारण कळलं नाही आहे.
चवीसाठी.
ठीक आहे, चवीसाठी टाकतात ठीक आहे, पण ते नॉर्मली जर का आपली डाळ खारट झाली असेल त्याच्यामध्ये परत तो भात त्याच्यामध्ये आपण ज्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, परत ते सगळं जेवण खारट झालं तर मग काय कराल तुम्ही? मला काही समजत नाही आहे त्याच्यामध्ये. ऐक ना गं अक्षू, तिचं पूर्ण नाव अक्षता आहे, म्हणजे ती माझी बहीण आहे, सख्खी आहे. आणि स्पेशल म्हणून मला हे सांगू शकतेस का तू हे जे पदार्थ करतेस त्याचं नाव काय आहे? <laughs> अक्षा व्लॉग आहे, नको इथं पण एक मीम्स टाकूस.
त्याचं नाव आहे. तुम्ही पण या.
नको तिथं फालतूगिरी चालली तुझी, नको तिथं फालतूगिरी चालली. म्हणजे ही कढई मी ह्या बंद शेगडीत ठेवलेली, तरी पण मी परत ही इथं उचलून ठेवलेली आहे का? आणि अजून तेल तापलेलं होतं.